माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय आणि सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे, रामजन्म पाळणा. थांबना रे रामा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांब जरा थांबना थांबना, थांबना रे रामा तू थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलविता झोका गेला लांबना लांबना लांबना, हलविता झोका गेला लांबना लांबना लांबना. तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबना रे थांब जरा थांबना, थांबना रे रामा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबना रे रामा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. दही दूध लोणी साखर पाणी, दही दूध लोणी साखर पाणी, वाटा वाटा आला मला घामना घामना घामना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. वाटताना आला जरा घामना घामना घामना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबना रे रामा जरा थांबना, थांबना रे रामा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. रामा तुला धनुष्य देते खेळायला बाण देते, रामा तुला खेळायला धनुष्य देते बाण देते, आता तरी रामा तू खेळणा खेळणा खेळणा, आता तरी रामा तू खेळणा खेळणा खेळणा. तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबना रे रामा जरा थांबना, थांबना रे रामा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. हळद कुंकू गुळ फुटाणे देता झाला मला वेळना, हळद कुंकू गुलाल फुटाणे देता झाला मला वेळना वेळना वेळना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, हलविते पाळणा.
झाला मला वेळना वेळना वेळना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबना रे रामा जरा थांबना, थांबना रे रामा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, मुखाने बोला रामना रामना रामना, मुखाने बोला रामना रामना रामना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबना रे रामा जरा थांबना, थांबना रे रामा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम.